छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं भगवा रंग, परंतु कोणीतरी आघाडी करून विकला तो भगवा रंग. नेता स्वतःच्या घरात नव्हे तर दुसऱ्याच्या दारात शोभतो. वीस वर्षापूर्वी असाच एक दाढीवाला बेसावध होता, परंतु जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. असे भरगच्च डायलॉग असलेला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन या चित्रपटाचा जबरदस्त असा ट्रेलर सध्या प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या ट्रेलरवरती प्रेक्षकांच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया पाहायला मिळतात. काहींना हा ट्रेलर आवडलाय तर काहींना हा ट्रेलर अजिबात आवडलेला नाही आहे. नेमका हा ट्रेलर काय सांगतो हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात the Filmy Gappa. मित्रांनो, हा ट्रेलर नेमका काय सांगतो हे तुम्हाला मी सांगणारच आहे, परंतु मी तुम्हाला अगदी पाठी दोन वर्षापूर्वीची गोष्ट सांगणार आहे, जेव्हा या चित्रपटाचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. त्याच दिवशी मी ठाण्या शहरात असलेला आनंद दिघे साहेबांचं जे घर आहे, आनंद मठ ज्याला म्हणतात, आता सध्या तिथे ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये मी गेलो होतो आणि त्या काळातल्या शिवसैनिकांशी, आणि आजसुद्धा ते शिवसैनिक तिथे बसतात, त्यांच्याशी मी संवाद साधला. आणि त्याच दिवशी मी समोरच असलेल्या एका चित्रपटगृहात हा चित्रपट बघितला आणि तेव्हासुद्धा जुन्या शिवसैनिकांशी मी संवाद साधला. आता हे सांगायचा उद्देश हा आहे की जेव्हा पहिला भाग, पहिला चित्रपट रिलीज झाला त्यावेळीची परिस्थिती, त्यावेळीची सिच्युएशन ही वेगळी होती आणि आत्ता जेव्हा हा चित्रपट दुसरा भाग प्रदर्शित होतोय तेव्हाची परिस्थिती खूप वेगळी आहे. पहिला भाग जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा शिवसेना हा पक्ष एकसंघ होता, उद्धव ठाकरे त्या पक्षाचे पक्षप्रमुख होते, परंतु आत्ता शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत आणि हा ट्रेलर पाहता या चित्रपटामध्ये खूपच काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. म्हणजे पहिला चित्रपट फार वेगळा होता आणि आत्ताचा चित्रपट खूप म्हणजे खूप वेगळा असेल. या चित्रपटातील जे काही डायलॉग आहेत ना, आता मी जे सांगितले त्या डायलॉगवरनंच कळतं की या चित्रपटामध्ये नेमकं काय दाखवलं असावं आणि नेमकं कोणाला काय सांगायचं आहे ते. पहिला डायलॉग होता बघा, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं हा भगवा रंग, परंतु कोणीतरी आघाडी करून विकला हा भगवा रंग. आता एखादं लहानसं शेंबडं पोरगंसुद्धा सांगेल की हा टोला नेमका कोणाला लावलेला आहे. बघा मित्रांनो, मी मूळचा आहे ना ठाणे जिल्ह्यातलाच आहे, त्यामुळे आनंद दिघे साहेब नेमके काय होते हे आम्हा ठाणेकरांना वेगळं सांगण्याची गरज नाही. आता इथे स्पष्ट दिसते की हा टोला नेमका कोणाला लावलेला आहे. दुसरा इथे डायलॉग आहे तो म्हणजे नेता हा स्वतःच्या घरात नाही तर दुसऱ्याच्या दारात शोभतो. हा सुद्धा प्रत्यक्षपणे टोला लावलाय तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना. त्यामुळेच कळतं की या चित्रपटामध्ये नेमकं आपल्याला काय पाहायला मिळेल. दुसरा डायलॉग आहे ना तो मला थोडासा विचित्र वाटला. तो असा आहे की वीस वर्षापूर्वी एक दाढीवाला बेसावध होता, परंतु जाताना तो दुसऱ्या दाढीवाल्याला सावधान करून गेला.
म्हणजे काही लॉजिकच कळालं नाही. बघा, मी स्वतः आनंद दिघे साहेबांना डोळ्यांनी बघितलेलं आहे. आनंद दिघे साहेब कसे होते हे मला चांगलं माहिती आहे. असे जेव्हा डायलॉग मी आनंद दिघे साहेबांच्या तोंडून ऐकलं ना, तर मला फार वाईट वाटलं. आनंद दिघे हे समाजकारण भरपूर करायचे, परंतु त्या समाजकारणामध्ये आहे ना, राजकारण कधीच आणत नव्हते. राजकारण हे कधीच आणत नव्हते. आत्ताचा पालघर जिल्हा म्हणजे पूर्वीचा ठाणे जिल्हा, परंतु आत्ताचा पालघर जिल्हा, त्या पालघर जिल्ह्यातला मी एक रहिवासी आहे. अतिशय दुर्गम आदिवासी भागातला मी एक तरुण आहे. बघा, जेव्हा आनंद दिघे साहेब होते ना, त्या काळामध्ये इथे एक उल्लेख केला आहे की धर्मांतर, म्हणजे त्या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की मोठ्या प्रमाणात धर्मांतर केलं जात होतं, तर ते सत्य होतं. माझ्या डोळ्यासमोर धर्मांतराच्या घटना घडत होत्या आणि त्या काळामध्ये आहे ना, ठाणे जिल्ह्यातील बहुतांश ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारे धर्मांतर केली जायची आणि आनंद दिघे साहेबांनी ती धर्मांतरं थांबवली होती, परंतु त्या गोष्टीचं त्यांनी कधीही राजकारण केलं नाही. पण हा जो ट्रेलर आलाय ना, या ट्रेलरमध्ये जबरदस्त राजकारण दाखवलेलं आहे. हा डायलॉगच सगळं सांगून जातो. वीस वर्षापूर्वी एक दाढीवाला बेसावध होता आणि जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. म्हणजे कोणता दाढीवाला बेसावध होता? आता ठीक आहे, आनंद दिघे साहेब हे बेसावध होते, त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि हॉस्पिटलमध्ये असताना त्यांचं निधन झालं. आता त्यांचं निधन कसं झालं हे अजून कोणालाही कळालेलं नाही. डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता, त्याच्यात त्यांचं ते निधन झालं, परंतु नेमकं निधन कसं झालं हे समजलेलं नाही आहे. परंतु इथे जो दाढीवाला आहे तो सांगतो की एका दाढीवाल्याला तो सावध करून गेला. आता इथे प्रश्न उभा राहतो, पक्षफुटीचा प्रश्न इथे उभा राहतो. नेमका उद्धव साहेबांनी शिंदे साहेबांचा पक्ष फोडला की शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला? कारण इथे सांगितलंय ना की बेसावध होता, म्हणजे कोणतरी बेसावध होता ना. शिवसेना हा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिंदे साहेबांकडनं घेतला, कारण दाढीवाला तोच होता ना जो बेसावध होता. म्हणजे या डायलॉगचं काय लॉजिकच मला कळत नाही, घ्यायचा म्हणून घेतला असं वाटतं. आणि आनंद दिघे जर बघत असतील ना साहेब, म्हणजे माझ्या तोंडून ही काय वाक्य दिली असं नक्की साहेब सांगत असतील. पण एकंदरीत या संपूर्ण ट्रेलरवरनं असं दिसतंय की आनंद दिघे साहेब राहिले बाजूला आणि कोणाला तरी मोठं करण्याचा प्रयत्न यामध्ये नक्कीच चालू आहे असं स्पष्टपणे दिसतंय आणि हे खरं आहे. यानंतर बघा, धर्मांतराचा मुद्दा मी सांगितला, तो अतिशय संवेदनशील त्या काळामध्ये होता आणि तो खूप छान पद्धतीने दाखवला आहे. आणि ट्रेलरमध्ये जबरदस्त असं हिंदुत्व दाखवलं. यामध्ये पुन्हा एकदा हिंदू आणि मुसलमान दंगलीसुद्धा दाखवलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला या ट्रेलरमध्ये पाहायला मिळाल्या, चित्रपटामध्ये पाहायला मिळतील. आणि एक महत्त्वाचा असा भाग या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे तो म्हणजे आनंद दिघे साहेबांचा मृत्यू नेमका कसा झाला. आता जो अण्णा दाखवलेला आहे तो अण्णा आनंद दिघे साहेबांची सुपारी देतो. अण्णांनीच आता त्या अण्णांनीच आनंद दिघे यांची हत्या केली की आनंद दिघे साहेबांचा मृत्यू कसा झाला हे या चित्रपटामध्ये कळणार आहे. सध्या तरी हा ट्रेलर पाहताना दिसतोय. बाकी हे जे काही डायलॉग आहेत ना, हे डायलॉग उगाच टाकलेले आहेत असं सध्या तरी दिसतंय. तर हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला आणि या चित्रपटासाठी तुम्ही किती एक्साइट आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.